आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सातव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी पस्तीस नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. आज अखेर नगराध्यक्ष पदासाठी आठ, नगरसेवक पदासाठी ब्याण्णव उच्चांकी नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबरपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. आज सातव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी पस्तीस नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आली आहेत. आज अखेर नगराध्यक्ष पदासाठी आठ तर नगरसेवक पदासाठी ब्याण्णव अशी उच्च नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.